लसणाशिवाय होतंय का घरचं?
नाही होत बाय.
काय करीता? गोटाचा खरा वाटली तर कांदा.
आता लाव ना लसूण, कशी लायती मला दाखवतं खरं.
लसूण काय वरंब्यानी लावायचे.
आता कांदा लायती
हा, असं काय टाकलंय काय माहिती खरं.
किती किती लायती एका एका कटरात?
दोन दोन.
स्वयंपाक झाला?
हा, ते निबार झाले तर उकरत नाही ना.
होय. आणि गेल्या वर्षी किती बी झालं होतं तुला?
साडेचार पाहिल्या.
अरे हो, बरं झालं ना मग, आहे ना.
हा. हम्म.
तेवढं ओपलं का?
हा, सगळं विकलं.
कशी दिली पाहिली?
पाच हजार.
हा, नितीनने पाचनेच आणलं.
हम्म हम्म. आमच्याकडे मस्त नव्हतं चांगलं.
मग ती मेघाची दिराण दिलं ना.
हा हा.
आता हे गोट लावलं, कांदा लावल्यावर बी तयार होतं कांद्याचं नाही का?
हम्म.
तो गोट चांगले येतात पण दरवर्षी इथं.
<laughs>
<laughs> तुला येतं हसायला, पण चांगलं गोट होतं अगं.
हा, होत ना.
मेथी बीती नको टाकू खुराप नेऊस तोवर.
नाही नाही, लगेच नाही ना मग हे, गोठाच जमत. लसणात टाकलेली ना त्याच्यावर.
हा, दोन दोन लायती ना?
हा हा.
पार शेजारी शेजारी लायती काय? तीन तीन कोणी कोणी तीन तीन लायतं ना?
तीन तीन चार चार लावी त्या, तसं काही नाही नाही का, दाट असल्यावर पडत नाही.
हा, पण पोरांनी केलं ना काम तू येऊ सोर किती
हा.
दाट गाठार घेतल्यात ना?
हम्म, दाट घेतल्यात. इकडे राहिल्यात अजून द्यायचं, पण म्हणलं पाणी दिल्यावर घराकडे नाही का.
हां हां. ते म्हणला ना मी कांदा कांदा घेऊन येतो म्हणला.
हा, गेलाय घरी आणायला.
अजून किती कांदा? हे गावरान आहे ना काय लाल?
हा, हे गावरानी.
हं.
गेल्या वर्षी लावलं होतं ते लाल कांद, यंदा नाही लावलं.
हं.
यंदा काही रोगाटल्यासारखं कांदा ते घरा पुढं नाही इथं नाही का.
मला लावायचे बघत आता हे धन जर उगलं तर आहे, नाही तर मग पाळी घालून मग इथंच लायते गोठ.
हा हा, जमन ना. त्याला रोगाटाच्या फवारण्या वगैरे केल्या नाही का असं.
हा,
आपण नाही करीत ते फवारणी बिवारणी मग लय त्याने असं टाकल्यात.
मग बारकाला काय लायते का जमतं?
नाही जमत, पण त्याच्यात आणि दुसरा नाही ते ना. कोणतरी असं उलटच लावलंच आहे ना, माहित नसल्या नाही का.
हा, रोशननी भाजी आणली ती घरी.
हा आणली ना, मग भारी लागली. कशी गेली काय ना आता?
अगं आज आठ दिवसांनी नेली का पन्नासला दोन, मी माझ्या हाताने झोप पन्नासला दोन आणि पन्नासला दोन मागून वीस रुपयाने दिली.
हा हा. होय मग चांगली गेली अहो. हा बरी आहे ना मग भाजी नाही का?
हा इसनी इसनी पार संध्याकाळ झाली का मग दिली तीसला दोन, तीन टप्प झाले.
हम्म हम्म. होय. हा हा हा. नाही बाजार आहे अहो भाजी.
हा
कारेगावला का कुठं?
शिरूरला नेलती ना आज आठा दिवसा.
शिरूरला नाही.
हा खालती केली होती ना नितीने थोडी, ती तिकडे नेली होती.
हा हा हा.
आता ही झाली न्यायची ना शिरूरला.
हा.
मेघाच्या
शिरूरला काय कसं रोजच बाजार असतो ना तिचा.
हा मेघाच्या जावजवळ दिली, नीलमजवळ सकाळी एक पोताडं दिलं
हम्म हम्म. हा. हम्म हम्म हम्म.
च्या पन्नासशे गड्डी.
हा बरोबर आहे हा.
मग ती बसते ना माल घेऊन तिचा. मग ती म्हणली द्या मावशी मी ओपेन, म्हणले तुला उशीर होतो मग मी ओपेन म्हणले.
हम्म हम्म हम्म.
मग दिलं तिच्याजवळ, ती ओपेन आता.
हा आहे ना. हा
आणि मग मी जाते मागून थोडीफार येऊन.
बरोबर आहे.
ह्या यंदाचं नसतं एवढं ना, संध्याकाळचं गिऱ्हाईक जास्त असतं.
हा.
आणि मनीषा कशी आहे, तिचा माल सगळा असतो ना त्याच्यामुळे.
नाही असं घेतात का दुसरा पण माल?
नाही नाही तिच्या घरचंच असते, गेवड्याच्या शेंगा आणि ते बोकार असते, कांद घरचाच बराच माल असतो तिचा.
होय. अहो मग चांगलं. हम्म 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 हम्म.
सगळी तरकारी करते ती.
चांगलं आहे ना मग.
हा
नाही का?
हम्म.
असं जे उक्त द्यायचं तर आपलं जाग्यावर बसून विकल्याला चांगलं.
हा मग ती जागेवर त्याच्यासाठी तर ती करते माल.
हम्म हम्म.
नाणीचं बरं आहे का?
हा बरं आहे आता. आता बरं ते ऑपरेशन झाल्यापासून चांगलं चालता बिलता येते.
हम्म.
आधी नव्हतं नाही येत. हे काल इतकं निवार झालं होतं फार कुदळीन खांद्यावर.
हा हा खुरपणी झाली का तुझी सगळे आता?
हा नाही राहिले ना गोठ, ते गोठ म्हणते लसूण आणि ते खुरपायचं राहिले.
उद्या काय काम आहे?
उद्या ना उद्या खत भरायची, पोरांना सुट्टी ना उद्या, त्याच्यामुळे मग सुट्टीच्या दिवशी.
हा हा हा. हे रोपाला तर पाळीच घातली ना.
काय सांगायचं अहो, आमच्या बरोबरची रोप सगळ्यांची आलं, यांनी फवारलंच नाही वेळेत.
हा नाही ना गबाळच लय होत.
अहो तरी पण फवारलं असतं तर चाललं असतं नाही का?
हा हा. अगं आमच्या इथं मरणाचं गबाळ झाले बाई, लय पैसे गेल्यात.
होय.
हा तरी अजून दोन सार राहिल्यात.
पण रोप चांगलं आहे का?
हा रोप बरं आहे.
हा मग तेच ना, फवारल्या सरशी नाही का?
हा चिमटी द्या, चिमटायच्या आता उद्या जाईन ना एखादी बाई घेऊन, बाया घेतल्या त्या.
मग चिमटलं नाही का अजून? होय होय मी मग आले असते पण पोरांना सुट्टी असली का मग घरची काम करून घ्यायची नाही का खत.
हां कारेगावच्या कारेगावच्या बाया आणल्या त्या सहा जणी आणि इथल्या बाबीन त्या तिघी जणी नेल्या होत्या.
हा.
सहा आणि तीन नऊ बाया झाल्या तरी दोन सार राहिल्या.
हम्म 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 हम्म.
न सारं किती किती आठ सार.
हा, न पण लांब लांब असतील ना सारं.
गबाळच लय. हा खरं ते लांब लांबच आहे पण गबाळच लय ग.
हम्म. हा हा.
मोकार गबाळ. आपल्या वावराने का वावर गबाळ कमी आहे का?
कधीच नाही. आणि माल नाही कधी कधी नीट.
हा ना.
<laughs> अशी तर आहे.
आता इथं देते मका लावून.
कोणती ती विकायची का?
हा कणसाची.
हा जमन ना.
मरू जाऊन दे मग कोणता तरी माल करते ग.
काम माल कोणता करावा न. अं, कांदा कुठे लावायची?
कांदा का खालती आहे ना वावर एक मोकळं.
हा मग आहे.
इथं वरती म्हणलं ते म्हणतो वरती पण त्या तिकडच्या वावरालाच नाही पुरायचं रोप.
हा रोप लई लागत होता हो.
हम्म.
दोन पायल्याच आहे म्हणल्यावर नाही पायलीच आहे ना, एक पायलीच आहे हा.
एक पायली भर टाकले पण ती पातळ झाली.
तुम्हाला सांगू का, आमच्या ना गेल्या वर्षी एका पायलीत आहे ना सोळा बाईंनी लावलं होतं.
हं. होय.
हा.
नाही हे कसं आहे पातळ रोप झाले जरासं.
हम्म हम्म हम्म. न रोपाव पण असते ना, चांगलं रोप असल्यावर नाही का.
हा. इथं मका टाकली आता.
हम्म.
दादबानी पडेल मकाच टाकली.
हा. जित्राबांना लई खावं लागत.
लागत बाई. आता तुझी जनावर किती आहे?
तरी आता ही कमी केली, एकच गाय ठेवली.
आम्ही तर काय नाही ठेवलं आता ते कारवडी यायला झाली का ती वाप केवढ्याला गेली?
हा यायला झालेली, आता विकली ना. एकसष्ट हजाराला.
मग काय नाही आलं.
नाही एकोणसाठ हजाराला विकली काय ना, एकोणसाठ.
हम्म. तेव्हा आलं कांद.
हा.
<laughs> कांदा आलं रे.
हा.
आता एवढं लागून का इथं?
मला काय माहिती आता. जेवढं लागेल तेवढं लागेल.
आत्याबाई बनविते आपली रील्स.
मला माहिती.
आणा आता इकडच्या वाफ्यात डायरेक्ट उचलून.
लसूण का?
लसूण वरब्याला.
लसूण लावायचा बाबा तिला.
तो म्हणला आज काही शाळेत काय म्हटलं काय ना, त्याच्यामुळे गेलाच नाही.
बरं झालं ना तुला मदत.
आता काय मग आज घरी म्हटल्यावर बरणी करीन.
अरे राम राम राम. वतला का खालीच? <laughs> रामाटा चाकला. <laughs> रामावर नेतो बाई सायकल एवढं ओझ.
ते कडवा आहे ना.
रोशन काला कांदा लायतो रे एवढं?
बी करा.
बी करायचे मग बी ओपितो ना.
हा मग.
साळूचा खाडा करतो आणि शेतीत राहतो काय काम कराय सांग ना.
हम्म.
का लग्नासाठी पैसे म- बनवतो?
मग लग्नाला पैसे नको का? पोरगी कोण द्यायचं मला तसं?
शाळा शिक मस्त पोरी मग किती कधी तुमच्या लग्नापर्यंत मस्त पोरी होत्या का?
हा.
आता एक दुष्काळ हा ते आहे जे वरमाय व्हायला तयार.
फक्त शाळा शिक म्हणा, हाय का नाही? हा, <laughs> ते काय बघायची.
<laughs>